नाद शेतीचा नाद बैलांच्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. काळ भैरवनाथ देवस्थान बावधन देवळाचं काम चाललंय, जीर्णोद्धार चालू आहे देवळाचा. तुम्ही बघू शकता जीर्णोद्धाराचं एक काम चाललेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे काय ह्या साईडला काही कामगार आहेत, ते काम करतात. हा जो दगड तुम्हाला दिसतोय हा दगड नांदेडी दगड आहे, नांदेडवरून हा दगड आणलेला आहे. बघू शकता की काम चाललंय. बघा फुल नक्षीकाम कोरलेलं आहे, म्हणजे त्याच्या फुलं बिलं अशी नक्षी काढलेली, कोरीव काम केलेलं आहे. बघू शकता ही कशी नक्षी काढलेली, फुल काढले. ह्या साईडला पण तुम्ही बघू शकता, हे बघू शकता हे दगड, हे नांदेडी दगड. हे पुजारी आहेत देवळाचे. हे बघा इकडे ह्या साईडला काम चाललंय बघा. अशा पद्धतीनं कोरलं जातं छन्नीच्या साहाय्यानं, छन्नी मारून बघू शकता तुम्ही, अशी छन्नी मारलेली. त्या साईडला बघा हे फुल आहे. बघा ही काम कसं चाललेलं आहे, अशा पद्धतीत काम होणार आहे. पूर्ण काम झाल्यावर देवळाला चांगली शोभा येणार आहे, देवळ चांगलं दिसणार आहे, जबरदस्त देवळ दिसणार आहे. बघू शकता ह्या साईडला इकडे हे पुजारी आहेत, काही भावीक आहेत आलेले आहेत बघायला काम. इकडे बघा वरच्या साईडची जी जे दगड आहेत ते बसवलेले आहेत. बघा कसं दिसतंय देवळ आत्ताच दगड बसवल्यानंतर. हे बघा ग्राइंडरच्या साहाय्याने ही असं घोळलं जातंय ह्या दगडाला, प्लेन दगड केला जातोय. बघू शकता असं आकार दिलेले आहेत बघा. हे बघा छन्नीनं कामगार आकार देतात. हे बघा कसे नक्षी काढलेले आहे, कसं कोरलेलं आहे बघा दगड हा. हो का ह्या साईडला छान दिसतोय.
देवळाचं काम पूर्ण झाल्यानंतर देवळ उत्कृष्ट छान असं दिसणार आहे. देवळाला शोभा येणार आहे. आणि हे काम बगाडाच्या आत पूर्ण होणार आहे. बगाडा आठ मार्चला आहे, त्याच्या आत हे काम पूर्ण करायचे. बघू शकता नक्षी कशी कोरली कोरलेली आहे ती. चला आता आपण आत देवळात जाऊ. देवळात जाऊन देवळाच्या देवाच्या पाया पडू, नाथसाहेबांच्या. या दीपमाळा ह्या साईडला बी, आतल्या साईडचं बी बघा थोडं काम चाललंय, हे बघू शकता तुम्ही. कडल दगड लावलेले आहेत. ही खोली आहे, तर पण नवीन एक खोली होणार आहे, काय सामान विमान ठेवायला. ह्या साईडला हे बघा काम आहे. चला आता आत आत चला देवळात, पाया पडून येऊ. भावीक मंडळी आहेत बघा, दर्शन घ्यायला आलेले आहेत भावीक मंडळी. चला आता आत आत चला. पुजारी नाथसाहेब, नाथसाहेब माता जोगेश्वरी त्यांची मूर्ती आहे. पाया पडून आपण आता बाहेर जाऊ. पुजाऱ्यांचं काम चाललंय बघा. हे भावीक मंडळी सगळे आलेले आहेत इथं बघा. बघा इथं जीर्णोद्धारासाठी एकानं देणगी दिलेली आहे, त्याचा फोटो काढला जातोय. ह्या इथं बघा देणगी स्वीकारली जाते. ज्याला कुणाला देणगी द्यायची असेल तर त्यांनी इथे देणगी दिली पाहिजे. इथे देणगी स्वीकारली जाते. स्वइच्छेने देणगी ज्याला कोणाला द्यायची असेल तर त्यांनी इथं देणगी द्यावी देवाच्या कामासाठी.
त्याचा फोटो पण व्हॉट्सअप ग्रुप आहे एक, त्या व्हॉट्सअप ग्रुपला देवळाच्या तो फोटो टाकला जातो, ज्याने कोणी देणगी दिली असेल त्यांनी. हे बघा, ह्या दीपमाळा, ह्याचं पण कोरीव काम केलेलं आहे नवीन. बाकीची काम आहे ती पुढच्या वर्षी काम होणार आहे. यंदा फक्त पुढचं म्हणजे आतल्या साईडचा भाग आहे त्याचंच फक्त काम होणार आहे. हे बघा शकता दगड आहे, हे दगड. इकडे बी बघा काम चाललंय कोरायचं. त्याला.